नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील विद्यावर्धिनी या कॉलेज ठिकाणी पाली भाषेचे प्रशिक्षण घेण्यासाठी आज बौद्ध विहार संरक्षण समिती व आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक व युवकांच्या माध्यमातून अनेक महिलांना, युवकांना पाली भाषांचे प्रमाणपत्र व त्यांचा गुणगौरव करून या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक युवकांना, युवतींना सन्मान दिल्याबद्दल या बौद्ध विहार समितीच्या वतीने त्यांचा सत्कार व समारंभ करण्यात आला. पाली भाषा या प्रत्येकाने शिकली पाहिजे या संदर्भात आज प्रतिक्रिया देताना या ठिकाणचे जे प्रमुख पाहुणे अतिथी होते त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली.
पाली भाषा प्रचार प्रसारासाठी 2024च्या परीक्षेचं पारितोषिक वितरण समारंभ आज विद्यावर्धिनी महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला होता. महाविद्यालयामध्ये जो पारितोषिक वितरण समारंभ झाला, त्याच्यामध्ये जवळपास धुळे जिल्ह्यातून 1198 विद्यार्थी हे परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी ग्रामीण भागातले 600पेक्षा जास्त विद्यार्थी आणि शहरी भागातले 511पेक्षा जास्त विद्यार्थी हे परीक्षेला बसलेले होते. धुळे जिल्ह्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय असं पारितोषिक वितरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालं आणि त्याच्यानंतर धुळे शहरामध्ये जे सहा सेंटर होते, त्यांच्यातले प्रथम, द्वितीय, तृतीय, पहिली ते पाचवी इथपर्यंत ज्या काही परीक्षा झाल्या, म्हणजे पाचवी परीक्षा जी काही झाली, तिथपर्यंतच्या सगळ्या पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी झाला. जिल्ह्यातले जे वेगवेगळ्या सेंटरचे 30 सेंटर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण होते आणि शहरातले सहा होते. तर हे सहा सेंटरच्या व्यतिरिक्त 30 सेंटर जे परीक्षेसाठी बसलेले होते, त्यांच्याही सर्व प्रमाणपत्र आणि मेमेंटो आज आपण या ठिकाणी त्याचं वाटप जे आहे, माननीय प्रमुख पाहुणे आदरणीय झालटे साहेब वकील यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर शिलवण, डॉक्टर कांबळे, डॉक्टर सौ थोरात यांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आयोजित केला होता. आमचे राज्याचे प्रतिनिधी डॉक्टर बिराडे आणि इंजिनियर पवार साहेब हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. धुळे शहरातले जवळपास आज या कार्यक्रमाला 300पेक्षा जास्त परीक्षार्थी आणि त्यांचे पालक या समारंभाला उपस्थित होते. या सगळ्यांचे आज या निमित्तानं आभार मानले गेले आणि राष्ट्रीय अधिवेशन जे आहे हे औरंगाबाद या ठिकाणी 26-27 एप्रिल 2025 या रोजी आयोजित केले. त्याच्या उपस्थितीचं आवाहन देखील या निमित्तानं करण्यात आलं. धन्यवाद.
बौद्ध विहार सन्मान समिती यांच्या माध्यमातून अनेक वेळा असे कार्यक्रम राबवले जाणार. पाली भाषेचं व इतर बौद्धांचे प्रेरणा मिळावी या संदर्भात असे शिबिरे घेण्यात येतात. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.